Hello friends, welcome to my new vlog. तर मग आज आहे सॅटरडे आणि आज फायनली खूप दिवसांनी आम्ही सर्व मुली म्हणजे सर्व फ्रेंड्स पीजीवर एकत्र आहोत. जनरली असं काय होतं की प्रत्येकाची रोटेशनल शिफ्ट असल्यामुळे कोणाचा वीक ऑफ कधी तर कोणाचा वीक ऑफ कधी, त्यामुळे सर्वजण एकत्र असं कोणी म्हणजे पीजीवर अवेलेबल राहतच नाही. त्यामुळे असं एकत्र काही करण्याचं, जेवण वगैरे बनवण्याचा म्हणजे खूप दिवसापासूनचा आमचा प्लॅन होता. तर आम्ही आज तेच करत आहे. तर तुम्ही बघू शकता सिमरन मस्तपैकी एकदम तिच्या हातची टेस्टी टेस्टी अशी गरमागरम पावभाजी बनवते. नॉर्मली इतर डेजला काय होतं की म्हणजे आता प्रत्येकाकडे शिफ्ट असल्यामुळे, कोणी ऑफिसला जात असल्यामुळे तेवढा टाईम अवेलेबल नसतो की रोज काही काही नवीन रेसिपी करू. मग आमचं आपलं प्रत्येकाचं तेच ठरलेलं आहे की वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, टोमॅटोची भाजी आणि मग टाईम उरलाच नाही तर मग आपला सर्वात सोपा मॅगी, नाहीतर मग खिचडी भात किंवा मग डाळ भात. पण आज आम्ही आवर्जून टाईम काढून काहीतरी असं वेगळं, आता पावभाजी म्हणजे असं काही वेगळं काही करत नाही आम्ही, पण त्यातल्या त्यात ठीक आहे. आणि मग सिमरनची पावभाजी बनवून झाल्यानंतर आम्ही साधा सिंपल असा पुलाव बनवणार आहे. तर मग आता पावभाजीसाठी जी आम्ही सामग्री वापरली ती सामग्री आम्ही पुलाव भातामध्ये देखील वापरणार आहे. तर आता मी वेट करते की सिमरनची पावभाजी कधी बनवून होते आणि मग तिची पावभाजी, ती कुकर शिट्टी काही थांबली, तिची पावभाजी बनवून झाली की मग मी पुलावाच्या तयारीला लागेल. मग आपण काय आज स्पेशल बनवतोय?
पावभाजी.
पावभाजी. बस फक्त पावभाजी. पावभाजीने आपलं पोट नाही भरणार एवढं सगळ्यांचं. अजून दुसरं काय बनवणार नाहीये?
व्हेज पुलाव.
हो, व्हेज पुलाव.
तुझ्या पोटाचा पण एकदम फोटो काढून दाखव, मग भरेल का?
हो, आज किती दिवसांनी आमच्या पीजीवर खूप म्हणजे चांगलं काहीतरी जेवण बनतंय, नाहीतर रोज हाय तेच आपलं
पीजी मध्ये सगळे जेलमध्ये राहतात ना.
वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी. हा,
पीजी मधले सगळे जेलमध्ये राहतात ना, त्यामुळे त्यांना.
ॲक्च्युली वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, खिचडी भात, डाळ भात हे आमचं रोजचं फिक्स आहे.
दाल दाल राईस खातात रोज.
पण आज सिमरन आमच्या सर्वांसाठी काहीतरी स्पेशल बनवते.
हा.
स्पेशल अशी तिच्या हातची पावभाजी.
आलेली आहे वगैरे असं पाहिजे.
एक्झॅक्टली. असं म्हणा की आज सुट्टी आहे सगळ्यांना आणि त्याच्यामुळे खूप दिवसानंतर आम्ही सगळे एक प्लॅन झालेला आहे पावभाजीचा.
हा, आणि पण खरंच आहे, आज किती दिवसानंतर म्हणजे आपण सर्व एकत्र आलोय.
आम्ही असतो, तू नसते, त्यामुळं तुला असं वाटतं.
अरे मी घरी जाते ना, विकेंडला घरी जाते मी. आज खूप दिवस, मला वाटतं लग्न झाल्यापासून मी आजच घरी इथे राहिली असेल ना.
हा. हा, राईट.
हा, पण तुम्ही असं काय बनवता हा स्पेशल?
नाही बनवत, आजच बनवत आहे.
हा, मग चिकन किती दिवस झालं आपण बनवलं नाहीये सर्वांमध्ये मिळून.
मैं वेजिटेरियन हो गई हूँ अभी मेरे सास की वजह से.
काय सासू व्हेजिटेरियन आहे?
हम्म.
सिरियसली?
हाँ.
तिघीजणी एवढं हार्ड वर्क करतायत जेवण बनवण्यामध्ये. इक्षिता भांडी घासते, सिमरन आणि सविता बिचाऱ्या दोघी जेवण बनवतायत. मी फक्त एकटी आयतं खाणार आहे.
कारण तुझं लग्न झालंय, तू सासूरवासीन आहेस ना, म्हणून.
<laughs> हे काही होता.
त्यामुळे तुला आराम, <laughs> तुला आराम देतोय.
डोंट वरी, काही दिवसांनी तुझ्यावर तीच वेळ येणार आहे. ताजी ताजी वाटाणे, हिरवी मिरची, बीट, बटाटे.
लोकांना फळा भाज्यांची नावं आता युट्यूब वर व्हिडिओ बघूनच कळते म्हातारा आहे.
<laughs> अरे असं नाही, आपण काय काय घेतो ते सांगते ग मी. तर आता पावभाजी पण प्रत्येकाची करायची पद्धत वेगवेगळी असते. आता मी बघितलंय ना, तर काही काही म्हणजे भाजी उकडताना नाही टाकत बीट. आपण जी बनवलेली भाजी असते ना, ती शिजवताना त्याच्यामध्ये खिसून टाकतात, म्हणजे त्याला कलर येतो, असं पण टाकतात.
ओके.
आपण गरीबवाली बनवतोय.
<laughs> गरीबवाली.
जे सगळ्या एकदम टाकून साज शृंगार नाही करणार.
हॉस्टेलमध्ये सगळं सगळं नसताना हा आपल्याला गॅसही वाचवायचा आहे आणि आपल्याकडे खूप जास्त सामानही
नाही नाही, पण जे आहे जे सामान आपल्याला लागणार आहे सर्व आणलंय सिमरनने.
बऱ्यापैकी कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे.
काय करणार आहेस?
अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर थोडी.
अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, ते पण पावभाजीमध्ये टाकणार पेस्ट.
थोडी तिखट नाही होणार ना मग?
अद्रक लसूण मिरचीची पेस्ट
नाही टाकत का?
मी टाकू शकतो, टाकू शकतो.
सगळं टाक, सगळं टाक. असं काय आपला कन्स्ट्रेंट नाहीये.
अरे तुझी सिमरन स्पेशल पावभाजी आहे, मग तुला जशी वाटते तशी बनव. आम्ही फक्त खायचं काम करणार आहे.
<laughs> भाई, पाव भाजी ऑन इक्षिता's डिमांड चल रहा है.
और लास्ट ही अभी चल रहा था क्या, उसके मन में आया था पाव भाजी का.
हो, इक्षितासाठी.
बहुत पसंद है.
हा, तेव्हाच आपला चिकनचा प्लॅन कॅन्सल केला.
येस.
जाऊ दे, चिकन काय आपण बनवतो सारखं कधी ना कधी.
बहुत पसंद है.
मेन आपण असं पावभाजी वगैरे पहिलं माहिती मिसळ पाव वगैरे पण आपण बनवायचो. एक दोन वेळा मिसळ पाव वगैरे पण बनवलेलं.
आपण आधी श्रीमंत होतो.
<laughs> हा, ऍक्च्युली आता गरीब झालोय.
<laughs> आता गरीब झालं.
ते सगळ्यात इझी आहे, दाल राईस, खिचडी भात. मला वाटतं आपण नाही म्हणजे हॉस्टेल पीजीवर राहणारे सर्व तेच बनवत असतील ना, ज्यांच्याकडे असे गॅस फॅसिलिटी वगैरे आहे ते लोक तेच करत असणार आहे.
सगळे तेच खातात. हम्म.
डाळ भात खिचडी भातच्या पण आधी काहीतरी येतं, मॅगी.
हाँ, वो मैंने बंद किया डाइट पर्पस.
मॅगी.
ये नहीं खाने का बोल के मैगी.
अरे याच्या आधी इक्षिता, आपको पता है ना पहले की, अरे नहीं मैगी के लिए नहीं बोल रही हूँ, पहले पता है आप लोगों का ग्रुप था, 3 बजे भी मतलब आके मैगी बनाते थे, मुझे याद है अभी मिड नाइट को भी मैगी सब ग्रुप मिला के.
नहीं. हाँ, हमारी नाइट शिफ्ट होती थी तब.
हाँ, सबकी नाइट शिफ्ट होती थी ना.
हम्म.
मी स्वतः सुरुवातीला खूप वेळेला मॅगी खाल्ले बनवून.
मॅगी मी जास्त मॅगी नाही, मी खिचडी भात, डाळ भात जास्त हे करायची. तेव्हा करुणा असायची ना, करुणा आणि मी मिळून मग करायचो.
करुणा कोण?
ही सविताच्या आधी त्या बेडवरती ना ती होती.
म्हणजे मी खूप लेट आलेली आहे, मला करुणा पण माहित नाही.
हा, म्हणजे सविता भेटली तिला ना, सविता आलेली त्यावेळेसच ती गेलेली.
एक आठवडा होती.
I think Ikshita भी जानती होगी उसको ना, इक्षिता करुणा को, जो मेरे साइड बाजू वाले बेड में रहती थी ना.
किसको? हाँ,
आपका मिक्सर का भांडा मिलेगा तो मेरे को.
थी बहुत ज्यादा बोले थे.
तो पहले गाजर का पिया और उसके बाद फिर बीट का जूस पिया. तो दो एक ही ग्लास का पैसा दिया और दो ग्लास पी के.
ते छोटेवाले गाजर असतात त्याचा पण चांगला लागतो ना की मोठेवाले?
नाही, इंडियन गाजर मोठे, रेड रेड, ऑरेंज वाले नाही.
अरे ते छोटेवाले इंडियन असतात ना, ऑरेंज नाही, ते इंडियन झाले ना, पण ऑरेंजवाले ते नाही.
ऑरेंज नाही, रेड वाले इंडियन. ते छोटे छोटे
पण ते आता गावाला आमच्या शेतामध्ये तेच उगवतात, छोटे छोटे असतात बघ.
ऑरेंज
हा, ऑरेंज टाईप मधून छोटे एकदम असे लाल.
ते एक्सपोर्ट करायला वापरतात, बाहेर एक्सपोर्ट करायला.
हा, म्हणजे एकदम ऑरेंज नाही, अरे आपल्या शेतामध्ये येतात बघ ना छोटे छोटे, ते एकदम ऑरेंज पण नाही, एकदम गोड असतात ते गाजर.
ओरिजिनल गाजर रहता है वो इतना बड़ा कभी नहीं रहता, ये
<coughs>
ते ऑरेंज नसतात, ते अबोली कलर असतात.
हा हा बरोबर, तसंच तसंच काहीतरी अबोली कलर आणि छोटे आणि एकदम गोड असतात. बटाटे खूप मोठे आहेत ना.
जम्बो बटाटे को नाम रखते हैं, ऐसा बटाटा खाते नहीं हो, फ्राइज बना के ज्यादा पैसे दे के.
अरे हा गॅस सुकायचा कधी ग? कुकरमध्ये भातात पाणी ओतून ठेवलंय. काकूंना ना खरं सांगायला पाहिजे ना, नाही ह्याच्यावर टोप वगैरे ठेवलं तरी ह्याच्यावर पाणी जाणार नाही असं धुताना. काहीतरी भांडं वगैरे आडवं ठेवलं त्याच्यावर तर.
तसं नाही, पाणी टाकतानाच कॉशियसली टाकायला पाहिजे.
ते बर्नर काढून फ्रीजवर ठेवायला पाहिजे.
हा ना, कारण ते खूप वेळ अगं चालूच होत नाही गॅस. त्याला किती फूक पण मारली.
मी काय करते, जिकडचं चालू होतं ते चालू करते, तो बर्नर सांडशीने पकडून त्याच्यावर ठेवते, सुकवते
हा हा
आणि सुकवते.
आणि मग इकडे घेऊन परत.
लास्ट टाइम मीच होते का हे सगळं करताना? बहुतेक मीच होते, आपणच करत बसलो होतो.
आणि त्याच्यानंतर मी एक दिवस ऑफिस करत बसले, दूध ठेवलं आणि ते ओलं होतं, तर माझं संध्याकाळपासून डोकं असं चढलं होतं. चक्कर येते बरं का ह्या वासाने लगेच, जास्त झाला ना चक्कर येऊन माणूस बेशुद्ध पडतो.
हा, वास तो एकदम असा. अरे तरी नशीब इथे खिडक्या वगैरे उघड्या आहेत, नाही तर एकदम असं गुदमरायला होतं वासाने. आधीच आपल्या इथे एकदम हायजीन मेंटेन आहे. हे बॉईल करायला काय ठेवलं फ्लावर?
वास येत नाही, असं उग्रट वास येतो ना बॉईल केल्यावरती, येत नाही.
अच्छा, बॉईल केल्यामुळे उग्रट वास नाही येत. ठीक आहे.
टिपिकल फ्लॉवर कोबीचा वास जो असतो ना.
हां हां हां.
हलकी किसी ब्रांड का दो या लसूण.
इसमें ही रहने दो, वो देंगे ना अभी वो दीदी.
अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर सगळं पेस्ट केली आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं? आता भाजी होईल.
हा, उकडून घ्यायचं फक्त.
ही शिमला मिरची थोडीशी ठेव. हे काढले मी.
किधर है बॉल? किसमें साइड में निकाल दो.
त्या बाउलमध्ये नाही बसणार ग ते, त्यातलंच घे.
ह्याच्यात काय काय हवंय सांग पटापट.
हां. फक्त शिमला मिरची, दुसरं तर काय नाही. बाकी बटाटा वगैरे त्या टाकत नाहीत. थोडी टाक अजून. ए चिंबूस मारवाडी, थोडी टाक.
हो, पावभाजी जास्त
हे पावभाजी
हां, बस
आहे.
महत्वाची आमची.
बस बस. हां.
मग तुमचा
अय्या, मग तुम्ही लोक पुलाव नाही खाणार आहे?
खाणार आहे.
साइड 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 डिश आहे, मेन फोकस is on pav bhaji.
Pav bhaji.
नाही यार, असं नका, असं नको व्हायला. पुलाव सगळ्यांनी आवडीने खाल्ला.
अरे तीच पावभाजी बरोबरच तुम्ही नंतर राईस खाणार आहे.
हां.
मग त्याच्यामध्ये आलंच ना ते. राईस तो डेली खाते, पावभाजी भी मेन फोकस है, तुमच्या ही वाटतं ना. चार राईस
नहीं, राईस डिफरंट बनाने वाली हूँ थोडासा.
चलो.
खाऊन कसं कंटाळा येत नाही नॉनव्हेज.
अरे, हा वेगळा भात बनवते.
तरी पण भात इज भात.
तुला हवंय का बटाटा त्याच्यात टाकायला?
नाही नाही, त्यात बटाटा नाही टाकत.
बरं, ठीक आहे.
एक कर्ड खाती हो ना, कर्ड में डाल के उसका सलाद बहुत
यम्मी दिसते यार.
वही करेंगे शाम में.
अच्छा लगता है.
पडेंगे. 16 पाव आहे, 8 आणि 8 16.
खूप झाले.
आपण चौघी जणी आहे.
भात पण आहे.
चार चौक 16, हर एक के हिस्से में चार पाव आएंगे.
आणि आम्हाला पण सांग किती झालं ते कॉन्ट्रो.
उसको कॉन्ट्रो ये बताएगी, उसने दिया है सारा पैसा.
ये रख दूं अब?
नहीं, उसमें का नमक वो सब चाहिए.
तो अब क्या रखना है?
अभी मसाला, कांदा लहसुन मसाला जो मैंने लाया है वो.
शिजेपर्यंत मग ते फोडणी देतेस का?
म्हणजे ते हे शिजेपर्यंत हे पण शिजेल ना.
हा, म्हणजे झटकीपट पटकन होईल ना.
अभी कैसे दिमाग में आया?
हुशार आहेस तू बाबा, तू बॉर्न टॅलेंटेड आहेस.
क्या रहेगा?
बस मेरा कांदा लहसुन मसाला नीचे से लाना और तेल लेके आती हूँ. आपको बताया तो लेके आते क्या?
पता नहीं किधर है.
ए, ते पडलं पडलं.
नीचे के नीचे के ड्रॉवर में तेल का बॉटल वो है और जो <laughs> राईस है उसमें कांदा लहसुन मसाला.
असा स्वच्छ किचन कुठेच नसेल <laughs> जेवढा आपला किचन स्वच्छ आहे.
भारत वर्षामध्ये पूर्णतः कुठेच काहीच मिळणार नाही तुम्हाला.
एक झाली ना. अरे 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 अरे, लांब राहा, ते उडते अंगावर पाणी.
ठीक आहे. हाँ <laughs> बेटी, ये कूट है.
बापरे, जोरजोरात शिट्ट्या होतात कुकरच्या. ब्लश, ओरिजिनल ब्लश पेक्षा बीटचा ब्लश छान वाटतोय.
हाँ.
बीटच्या ब्लशचा कलर छान आलाय गालावर.
डालो क्या हमको?
कूट नहीं, अभी ये इससे ज्यादा ये हो जाएगा. ये रहा.
हमारे.
ठीक है. बीटचा कलर ऊपर आला. जिऱ्याची मस्त फोडणी.
ओ, जिरं टाकलं.
खूप छान असं तडतडलंय ते. आता भाज्या साईड बाय साईड उकडवून घेतलेल्या आहेत.
बरं झालं आपल्याकडे दोन दोन कुकर आहेत. पहिला आपल्याकडे एक पण कुकर नव्हता, आता पीजीवर चार चार पाच पाच कुकर झालेत ना. भाज्यांचा कलर मस्त दिसतो.
कांदा पूर्ण छान सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचा.
ऑटोमॅटिक सिटी बंद ना हो.
हॉस्टेलचे जुगाड.
<laughs> शिटी होती ही महत्वाची आहे. तर आधी आपण कितीतरी कुकरची माहिती ना हाताने सिटी करायचो.
हम्म.
हे एक काय काय मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ना?
हम्म.
मस्त वाटते. एकदम असं शेतातला कोथिंबीर आणि मिरचीचा सुगंध येतो ना, तसा सुगंध येतोय. काय टाकलं?
कांदा भाजताना मीठ, म्हणजे तो लवकर भाजला जातो.
हा, मऊ पडतो ना चांगला कांदा.
हम्म.
त्या छोट्या छोट्या बारीक मस्त ट्रिक्स आहे. मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट. बीट थोडं खिसायचं. ते ह्या खिसणी आहे का पण आपल्याकडे?
हो.
आहे आहे ना वाटते. ते अद्रक खिसतो ते चहा करताना.
नाहीये ना बाळा आपल्याकडे, म्हणजे मी तरी नाही पाहिलं.
माझ्याकडे असेल, थांब बघते मी.
ह्याच्यामध्ये चिकन.
<laughs> चिकनची आठवण आली. हा, प्लान अजूनही चेंज होऊ शकतो आपला.
अळणी रस्सा. अळणी रस्सा.
हा ना. वाव, खमंग एकदम असं छान सुगंध सुटलाय. ओ मॅडम, काय काय मसाले टाकले जरा सांगा.
कांदा लसूण मसाला
कांदा लसूण मसाला आणि
आणि पावभाजी मसाला, हळद, धने पावडर, मीठ.
हो, पावभाजी मसाला, कांदे लसूण मसाला, हळद, धनेपूड, मीठ. गावचा थोडासा मसाला हवाय का? नको?
सगळं टाकून.
स्पायसी स्पायसी झणझणीत मस्त होईल ना मग, टेस्टी टेस्टी अजून.
आणि असा लाल कलर येण्यासाठीचा लाल मिरचीचा मसाला.
लाल मिरची पावडर पण टाकली आहे. अरे आपलं ते बीट टाकायचं राहिलं ना खेचून, थांब तुला देते मी. वाव, असं वाटतं फक्त पावावर अशीच भाजी खावी. मस्त छान कलर आणि टेक्स्चर आले. इवन ह्याच्यामध्ये पण बघ ना, बीटमुळे किती छान आले ना कलर, आणि मसाल्यामुळे एकदम अशी रेस्टॉरंटपेक्षा पण छान पावभाजी दिसते.
एक बार बता दो ना.
बताओ.
नहीं, मैं तो नॉर्मल पाव भाजी.
यम्मी.
अरे वैसे नहीं, इसमें का ये
और
टेस्ट करना है.
तर आपल्याकडे मोठी कढई नसल्यामुळे आपल्याला कुकरमध्ये जुगाड करावा लागेल.
डब्बा ह्याच्यात करायला लागेल. ठीक है, स्मेल तो अच्छा आ रहा है उसके ऊपर.
किचन भी थोड़ा सा फटाफट आवरते हैं.
खट पण नको, बरोबर आहे.
असे राईस पण मस्त खिला खिला झालाय.
बरोबर झाले, चांगले झाले. उगाच परत आणि खारट लागते.
तर बासमती राईस तर नाही आमच्याकडे, त्यामुळे आम्ही कोलमच राईस छान बॉईल करून घेतलाय.
Thank you so much. हो गया, अभी मैं साइड में रख रही हूँ सब.
देखो और बताओ. हाँ, खाना है उसको.
उसको अभी बस खिला दो कोई.
या साईडला मी पुलाव बनवते आणि इथे बनतोय मस्त गरमागरम असा मसाला पाव.
हाँ, उसके बाद बताना सारा, फिर डिवाइड करना.
मी सगळ्या शालो फ्राय करून घेते या भाज्या.
ते आजच बनवलेले आहेत ना, त्याच्यामुळे ते.
इथे सिमरन मस्त मसाला पावची तयारी करते.
दीदी आप जल्दी कर लो.
तू पटापट बनव आता, आम्ही सगळे
अगं हां हां,
एक
खूप हंगरी आहे.
शिजतायत, घाबरली ना मी.
सगळं झालं तरी ज्योतीचा भात,
घाबरली का?
ज्योतीचा भातच होतोय. देते की तुला व्हिडिओ तुझा. हाँ, ये ऐसे ऐसे रखो.
एवढं छान तुम्ही डेकोरेट करताय.
हाँ हाँ, ये लो,
ये मैं इधर साइड में लेके आओ, मैं
उधर बेड पे रखो. अभी इधर नहीं, नीचे तक.
नहीं.
Wow, tempting tempting masala pav. Wow, yummy yummy masala pav. तो गरम केलेला मसाला लावलाय ना यात, मस्त दिसतंय एकदम टेक्स्चर.
मस्तपैकी सगळ्या तुटून पडल्यात.
एक ही इसमें ये करो, फिर होने के बाद ये ले लो, नहीं तो ढक के रखो और तुमको रात में लेके जाना तो लेके जाना.
सगळ्या कशा एकदम कधी ना मिळायला सगळ्या तुटून पडल्यात.
तुझं बघ.
आम्ही
ते हळूहळू जेव्हा माझा पुलाव होतोय.
झालं, पोट भरलं.
थांबा ना, झालं, 2 मिनिटं झालं. उलट मस्त गरम गरम खायला मिळेल तुम्हाला.
भात घेऊन ये बरं लवकर.
हा, पावभाजीच खाल्ली होती ना पण तो खत्म हो गया.
<laughs>
पहले वाला जो वीडियो लिया था उससे कंपेयर करो.
किती दिवसाने सर्व असे एकत्र एका ताटात खात आहेत ना.
बाहेर नाही जात आपल्याला एवढं.
सिमरन आणि मी खातो ना.
इक्षिता आणि मी पण खातो.
सविताने माझ्या जेवणाचा टाइमच फिक्स नसतो. ती कधी येते, मी कधी जेवते.